आज श्रमिक वर्तमानपत्र विक्रेते संघटना, महाराष्ट्र राज्य, छत्रपती संभाजीनगर वर्तमानपत्र विक्रेता दिवस म्हणून साजरा करण्यात आला. भारतरत्न APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
महिलांनी वरती या.
काय घडलं आहे, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
वर्तमानपत्र विक्रेता दिवस म्हणून साजरा केला जातो APJ Abdul Kalam Jayanti निमित्त. सर, बोला सर.
आज छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये श्रमिक पत्रकार विक्रेता महासंघाच्या वतीनं आयोजित केलेला
अरे, पीछे आओ ना, तुम्हारा मोबाईल आ रहा.
दिन या प्रसंगी उपस्थित असलेले या संघाचे पदाधिकारी श्री डेपले, श्री जगताप, श्री कुलकर्णी, सर्व पदाधिकारी आणि मित्रांनो, मी या कार्यक्रमासाठी येईन असा शब्द दिला होता, पण मुंबईमध्ये महत्वाची बैठक लागल्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण सर्वप्रथम
गायकवाड, कोषाध्यक्ष आणि विक्रेते संघटनेचे.
मोबाईल मागं घ्या. अहो, मोबाईल मागं घ्या तुमचा.
रूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहाण मत्कृता पूजा सर्व काम भवप्रदो, सर्व काम भवप्रदो.
अरे, मोबाईल मागं घ्या दादा.
आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेतून अधिकाधिक
दादा, थोडस मागे या. त्यांना येऊ द्या थोडस.
काम करण्याच्या या आहोत. अधिकाधिक संघटित कार्य करून उत्तम तोडगे काढण्यासाठी आपण सतत संघटितरित्या झटत राहू. खास कार्यक्रमाला आज त्यांची उपस्थिती लाभणार होती. त्यापैकी माननीय श्री कामगार आयुक्त, छत्रपती संभाजीनगर आणि आज वेळात वेळ देऊन सर इथे उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते पुन्हा एकदा दीपप्रज्वलन.
हात काढा बाजूला.
श्रमिक संघटनेचा
श्रमिक वर्तमानपत्र विक्रेता संघटनेचा.
भारत माता की.
आपल्या व्यासपीठातून अतिशय आपल्याला आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बलियाल सर यांची इथे उपस्थिती लाभलेली आहे.
ओके, चला.
आहोत. अतिशय हृदय व्यक्ती आहे आणि नेहमी आपल्या प्रश्नांना ते योग्य त्या दिशा दाखव. मोमेंट नेहमी कॅमेरासाठी महत्त्वाचे राहील आणि नेहमी आमच्यासाठी कौतुकाचा विषय राहील.
पुण्यामध्ये कामाचा अनुभव, त्यात नंतर दिल्लीमधला कामाचा अनुभव आणि नंतर मराठवाड्याचं संपादकपद सर भूषवत आहेत आणि त्याचे प्रतिनिधी कार्यक्रमाला उपस्थित असले की उत्साह द्विगुणित होतो. सोमनाथजी यांचंच प्रतीक. त्यानंतर सगळं बदललाय, त्यासाठीही सर जबाबदार आहे आणि अनेक इव्हेंटच्या माध्यमातून सकाळचं नाव नेहमी पुढे येण्यासाठी आणि बाहेरच्या भागातून येऊन दिव्य मराठीसारखा पेपर मराठवाड्यात एक उत्तम स्थान निर्माण करत आहेत आणि त्याची पोच दिलेली आहे, आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. त्यांचा देखील स्वागत सत्कार विठ्ठलजी पाटरकर, उपाध्यक्ष, आणि शिवाजी ढेपले सरांना विनंती करते, त्यांनी त्यांचा स्वागत तथा सत्कार करावा. विनंती करते. वेळ देऊन या कार्यक्रमाला खास उपस्थिती लाभली आणि सगळे एकमेकांचे कॉम्पिटिटर असताना ही किती मस्त हे चित्र आपण नेहमीसाठी मला असं वाटतं फोटोमध्ये कैद करून घ्या बरं का, कारण ही खूप खेळी. या सर्वांना आपण श्रद्धांजली देत आहोत.
हा वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा करतो. धन्यवाद.
रिसेंटली पाहत असाल की मंगळावर आपला देश गेला, मंगळयान आपण केलं, आपण मिशन मंगलयान आपण बघितलं असेल, त्यानंतर चंद्रावरती आपण जाण्याची तयारी करतोय आणि मिशन सोलार म्हणून म्हणजे पुढच्या 20 वर्षात सूर्याच्या केंद्रबिंदूच्या जवळ जाण्याचा, सूर्यावर कोणी जाऊ शकत नाही, 6500 सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान सूर्याचं आहे, त्यामुळे त्याच्या 1 लाख किलोमीटरच्या परिघामध्ये सुद्धा आपल्याला जाता येणार नाही, पण जास्तीत जास्त जवळ जाऊन सूर्याचं अंतरंग शोधण्याचं काम नासा करत आहे आणि त्याबरोबर आपले इस्रो पण त्यांच्यासोबत टायअप करून ते काम करत आहेत. ह्या सगळ्या कामांची मुहूर्तमेढ ज्या दिव्य माणसानं रोवली ते म्हणजे आपले डॉक्टर APJ Abdul Kalam. APJ Abdul Kalam जीवनचरित्र, त्यांचं बालपण, त्यांचं तरुणपण, आणि नंतर पुढचा त्यांचा राजकीय प्रवास, हे सगळं जर आपण अनुभवलं तर काही फार महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या आयुष्यातल्या आपल्या लक्षात येतील. त्यांचा जन्म श्रीलंका आणि रामेश्वरम धनुष्यकोडी या दोन्हींच्या मधलं छोटंसं असं ते बेट आहे. त्या बेटावर त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे राहत होते. APJ कलामांचं पूर्ण नाव अब्दुल पाकीर जैनुलाब्दीन कलाम असे, APJ Abdul Kalam असं पूर्ण नाव होतं. त्यांच्या नावाची फार रंजक स्टोरी आहे. त्यांचं नाव हे ह्याच्यावरून ठेवलेले घेऊन त्यांच्या वडिलांनी जैनुलाब्दीन साहेबांनी कलाम साहेबांचं नाव अब्दुल हे ठेवलेलं होतं, कलाम म्हणजे कलाम हे ठेवलेलं होतं, अब्दुल कलाम हे ठेवलेलं होतं. तर त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांचं प्रायमरी शिक्षण हे तिथल्या पंबमच्या शाळेतच झालंय, अगदी बालवाडीपर्यंत वगैरे. तेव्हा काय बालवाड्या नव्हत्या, पण अगदी छोटं छोटं शिक्षण. नंतर पहिली दुसरीला ते धनुष्यकोडीला शिकले, कारण की मोठा पूर आला. त्या पुरामध्ये धनुष्यकोडीची भौगोलिक परिस्थितीच बदलली. ते बेट असं अगदी जवळ आला रामेश्वरमच्या. मग पर्यायाने रामेश्वरमचा आला तर त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत रामेश्वरम हा ते कधी विसरले नाहीत. त्यांना एका इंटरव्ह्यूमध्ये विचारलं गेलं होतं की जगातलं सगळ्यात सुंदर ठिकाण तुम्हाला कोणतं वाटतं? APJ Kalam साहेबांनी उत्तर दिलं होतं रामेश्वरम. रामेश्वरम इतकं सुंदर ठिकाण जगात कोणतं नाही, हे ते कायम म्हणायचे. त्यांच्या अनेक पुस्तकांमधून ते उल्लेख आलेला आहे. त्यांचे बालपणीचे तीन मित्र सुरुवातीचे ब्राह्मण होते, त्यांचे गुरुसुद्धा ब्राह्मण होते. पण हा माणूस जो होता ना की तो अगदी बनवला छोटीशी होडी आणि त्या होडीमधून लोकांना इकडून तिकडे, तिकडून तिकडे घेऊन जाण्याचं काम ते करायचे आणि त्यातून जे पैसे मिळायचे त्या पैशातून त्यांची रोजीरोटी चालायची. कलाम साहेबांचे एकूण सगळे मिळून ते 10 अपत्य होते त्यांच्या वडिलांचे. ह्यांचा 5वा नंबर होता त्यांच्या कुटुंबामधल्या अपत्यांमध्ये. तर त्यांच्यापेक्षा लहान भाऊ म्हणजे मोठा भाऊ जो होता चौथ्या नंबरचा, तो पेपर विक्रीचं काम करायचा. आणि वयाच्या चौथ्याव्या वर्षी चौथीला असताना भावाला मदत म्हणून कलाम साहेबांनी पेपर विकलेले आहेत. रामेश्वरममध्ये त्या परिसरामध्ये पेपर विकले. तिथून पुढे कलामजींनी आपल्या भावासोबत जवळपास 2 ते 3 वर्ष, आता वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या लेखकांचं वेगवेगळं मत असू शकेल, पण कोणत्याही लेखकाचं या विषयावर दुमत नाही, वेगळं मत नाही की त्यांनी पेपर विकलेले नाही. प्रत्येक लेखकानं मान्य केलंय, त्यांच्या त्यांच्या कथाकारांनी मान्य केले की APJ Abdul Kalam यांनी त्यांच्या चौथीच्या वयापासून पाचवी सहावीपर्यंत घरोघर पेपर विकलेले होते आपल्या भावाच्या मदतीसाठी त्यांच्या. आणि हा झाला एक प्रसंग. त्याच्या पूर्वीचा त्यांच्या वडिलांनी होडी तयार केली होती आणि एकदा मोठं वादळ आलं आणि त्यांची होडी काहीशी तुटली. त्यांनी ती जोडली खरी, पण नंतर तिला वाळवी लागली. वाळवी लागल्यामुळे एक दिवस ती होळी सगळीच्या सगळी अशी त्यामध्ये सगळा भुसा झाला त्या याचा. त्यांचे वडील फार दुःखी झाले. म्हणजे त्या रात्री ते जेवलेच नाही, ती होडी खराब झाली तर ते आपल्या रोजीरोटीचं साधन होतं. 10 मुलं आपल्याला त्या त्या होडीवरती पाळायचेत आपल्या घरातले आणि ती होडीच गेली तर आपलं आता जीवन कसं चालणार? ते रात्रभर झोपले नाही. वडिलांची ती विमनस्कता, वडिलांचं ते दुःख बाकी 9 भावांच्या आणि बहिणींच्या नजरेतून सुटलं असेल, पण APJ Abdul Kalam साहेबांच्या नजरेतून ते अजिबात सुटलं नाही. दुसऱ्या दिवशी कलाम साहेब शाळेमध्ये गेले आणि त्यांच्या गुरुजींना विचारलं, गुरुजी लाकडाला वाळवी का लागते? गुरुजींनी विचारलं, हा काय प्रश्न तुझा? नाही, मला सांगा लाकडाला वाळवी का लागते? गुरुजींनी सांगितलं की वाळवी नावाचा एक कीटक असतो, तो जनरली त्या लाकडामध्ये घुसतो आणि त्याचा भुसा करतो. मग त्यांनी सांगितलं, असा एखादा पदार्थ नाही का ज्याला वाळवी लागत नाही? ते म्हणलो आहे, सागवान हे जे झाड आहे ते अत्यंत कडू प्रजातीमध्ये येतं, कडू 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 प्रजातीमध्ये येतं, त्यामुळे वाळवीच्या कीटकाला त्याची चव बिलकुल आवडत नाही, म्हणून ते सागवानाच्या नादी लागत नाही. म्हणून आजही तुम्ही बघा, जुन्या काळात दार असतील, फर्निचर असतील, हे सागवानी काय आहे? Because वाळवी त्याला खात नाही, कारण की वाळवीची चव, जे टेस्ट जे आहे ती कडू आहे फार, म्हणजे ह्या सागवानाची. त्यांनी तो थाट विचारात घेऊन स्वतः त्यांच्या 2-3 भावांना घेऊन जंगल जंगल फिरून काही सागवानाचे लाकडं आणले आणि त्यांच्या वडिलांना सांगितलं, बाबा खचून जाऊ नका, आपले पहिले होडी तुटली म्हणून काय झालं, आता आम्ही सागवानाचे लाकडं आणलेत, ह्याची तुम्ही तरफ बांधा, आता ही तुटणार नाही. वडिलांना आनंद वाटला की आपला एवढा छोटासा बाळ पण आपल्या दुःखामध्ये आपली काळजी घेतो माझी. वडिलांनी पुन्हा त्या लाकडांनी सुंदर तरफ बांधली आणि बरेच वर्ष त्या तरफीवर ते काम करत होते. हा झाला त्यांचा बालपणचा संदर्भ.
पडियाल सर, त्याचप्रमाणे सर्व प्रेसचे प्रतिनिधी, आता सर्वांचे नाव घ्यायला आपल्याला वेळ नाही येणार, कारण वाट पाहून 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 3 वाजले कार्यक्रम चालू करण्यासाठी. आपलं 1चा 2चा टायमिंग. 15 ऑक्टोबर हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचं निमित्त काय आहे हे सर्व सांगितलेलं आहे, तसे आपले मान्यवर अजून सांगणारच आहे. परंतु सर, 15 ऑक्टोबर कार्यक्रम हा तिसरं वर्ष आहे सर आमचा कार्यक्रम चालू करण्यासाठी. आपली संघटना 2012ला रजिस्ट्रेशन केली आपण. त्यावेळेस एक छोट्याशा गोष्टी रूपात मी तुम्हाला सांगतो की 2012ला आपण छोटंसं एक रोपटं लावलं होतं. ते रोपटं लावत असताना त्याच वर्षामध्ये चांगल्या प्रकारे ते उभं राहिलं, मोठं झालं, त्याला चांगले फुलं यायला लागले, चांगले हिरवंगार झालं, फांद्या वाढल्या, बहरलं. परंतु त्याच वर्षामध्ये त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं, कारण आमचेच काही प्रतिनिधी बंधू सर्व मिळून आपण त्याची रक्षण करू असं आम्हाला सांगण्यात आलं, म्हणून आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, सर्वांनाच दुर्लक्ष केलं. ते रोपटं जवळपास 2019-20 पर्यंत असं सुकून गेलं होतं. त्याच्यात कोरोना आला, कोरोनामध्ये पण ते काय त्याच्याकडं टोटल दुर्लक्ष झालं. 2021मध्ये कोरोना संपल्याच्या नंतर परत आम्ही विचार केला.
Missile man doctor APJ Abdul Kalam साहेब यांचा जन्मदिवस या निमित्त आज आपण या ठिकाणी एकत्र साजरा करतोय. त्या कार्यक्रमासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक कामगार आयुक्त पडिवाल साहेब, त्याचबरोबर सकाळचे आदरणीय संपादक संतोष शाळीग्राम सर, सर्व माध्यम प्रतिनिधी, दैनिकाचे सर्व माध्यम प्रतिनिधी, माझे सर्व सहकारी, आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. 2018 या वर्षी मी सर्वांना आवर्जून तो किस्सा नेहमी सांगतो, आज तुम्हालाही सांगेल. सकाळने एक व्याख्यानमाला, एक कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये एक पुस्तक बक्षीस दिलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं अग्निपंख. आणि ते पुस्तक बहुतेक मला वाटतं सर्वांनी वाचलं असेल पुस्तक ते. त्या पुस्तकामध्ये जवळजवळ 4 ते 5 पानं डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांनी वृत्तपत्र विक्रेता म्हणून कसं कार्य केलं ही सगळी 5 पानं त्याच्यामध्ये होती. आणि त्या दरम्यान मी पुणे मुंबई प्रवास करत होतो, त्या प्रवासात ते पुस्तक वाचलं होतं आणि त्याच्यातनं पुढे जाऊन हा विचार सार्वत्रिक झाला, तो सुरू झाला. सकाळने याच्यासाठी पुढाकार घेतला की 15 ऑक्टोबर हा दिवस हा वृत्तपत्र विक्रेत्यांच्या सन्मानासाठी सुरू केला पाहिजे आणि तो योगायोगाने सुरू झाला आणि आज याला 7-8 वर्ष झाले. अभिमानाने सांगावंसं वाटतं की देशाच्या कानाकोपऱ्यात आता
लहानपणापासून ते रामेश्वरमच्या मंदिरामध्ये जायचे आणि तिथं त्यांची सेवा रुजू करायचे. मुस्लिम व्यक्ती हिंदू धर्माच्या मंदिरात जातो आणि तिकडं संगीत सेवा देतो, हे बहुतांश लोकांना माहीत नाही, परंतु हे सत्य आहे. आणि हे मी त्यांच्या भेटीचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो आणि नंतर मी थांबेल. त्यावेळेसही मी त्यांना विचारलं होतं, तर त्यांनी त्यावेळी म्हटले होते की हो, मी रामेश्वराच्या मंदिरात जाऊन रुद्रवीणाची सेवा देत असे. वाचन प्रेरणा दिन आणि वृत्तपत्र विक्रेता दिन हे खरं तर म्हणजे इतकं सौंदर्य असलेलं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. का मी असं म्हणतो की वाचनाची सुरुवात सकाळपासून होते आणि वृत्तपत्र घरात आल्यानंतर ती सुरुवात होते. म्हणजे वाचन जो माणूस सुरुवात करतो लहानपणापासून, त्याची सुरुवात वृत्तपत्र पासून होते आणि त्याला तुम्ही जबाबदार सगळे आहात, वृत्तपत्र विक्रेते आणि वितरक जे आहेत.
प्रतिनिधी आहेत, त्यांचा स्वागत तथा सत्कार आपण करावा. आणि फोटो घेताना आपले थोडंसं समोर आपण फोटो काढताना समोर बघूया, म्हणजे फोटो चालेल. टाळ्या, म्हणजे आपल्याला अजून अनेक प्रतिनिधींचा इथे सत्कार करायचा आहे. दोघं आले असाल तर दोघांनी उभं राहा आणि मग फोटो घ्या. यानंतर नूतन कॉलनी इथले कैलास भुवर आणि यांचंही उत्तम कार्य चालू आहे आणि त्याच्यामुळे सर्क्युलेशन वाढतं आहे, तर त्याच्यामुळे त्यांनाही आपण सुंदर साखळी निर्माण करण्याचे कॉन्फिडन्स हा यांचा आपण हातखंडा म्हणता येईल. महादेव भागवत सर, विलास मुक्त पारटकर सर आणि पारटकर सर, आकाश पिंजरकर सर.
पूर्वी फोन आला का लगेच सांगणारच आहेत. आणि अजून त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. तीन वेळेस गेलो पण त्याचा अजून पाठपुरावा बाकी राहिला. म्हणे मी तुम्ही थोड्या वेळ तेही सांगणार आहे. त्यांनी दोन तीन गोष्टी नमूद केल्या त्या आपल्या. आणि अजून हा सर्व विक्रेता बांधवांसाठी स्वातंत्र्य कल्याणकारी मंडळाची घोषणा जी माननीय शिंदे साहेबांनी केली होती त्याची अंमलबजावणी अजून झाली नाही. त्याचा पाठपुरावासाठी सर्वांच्या वतीने मी त्यांना सांगितलं की सर आमचा हा मार्ग तुम्ही लावा. आत्ता सरांनी सांगितलं की माननीय अतुलजी सावे साहेब, केटीकर साहेब आणि आम्ही सर्व सर्व विधान परिषदमध्ये बसलेलो आहोत म्हणे, त्यामुळे तुमच्या कार्यक्रमात येता आला नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी पुन्हा दोन वेळेस मी आता एक मिनिटात कॉल लावून त्यांना विचारतो पुन्हा. वर्तमानपत्र विक्रेता दिवस म्हणून साजरा केला जातो APJ Abdul Kalam Jayanti निमित्त. सर बोला सर.
आज छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये श्रमिक पत्रकार विक्रेता महासंघाच्या वतीनं आयोजित केलेला
अरे पीछे आओ ना, तुम्हारा मोबाईल आ रहा.
दिन या प्रसंगी उपस्थित असलेले या संघाचे पदाधिकारी श्री ढेपले, श्री जगताप, श्री कुलकर्णी, सर्व पदाधिकारी आणि मित्रांनो, मी या कार्यक्रमासाठी येईन असा शब्द दिला होता, पण मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक लागल्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण सर्वप्रथम या श्रमिक पत्रकार विक्रेते संघाच्या सर्व सदस्यांना, जवळजवळ 450च्या आसपास सदस्य आहेत, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. रोज सकाळी पहाटे उठून तुम्ही सर्व जण झोपलेले असतात, शांत झोपलेले असतात, पण दररोज नित्य नियमाने पहाटे उठून आपण आपलं काम करता आणि सर्वांच्या घरी पेपर टाकता आणि प्रत्येक जण आपल्या चहाबरोबर ज्यावेळेस पेपर वाचतो त्यावेळेस नक्कीच तुमची आठवण येते, कारण तुम्ही आहात पेपर वाचायला मिळतो.
अरे पीछे आओ ना.
म्हणून मी तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. हे करत असताना आपण खऱ्या अर्थानं श्रम करतात, काम करतात, म्हणून तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी ठोस पावलं उचलावेत या मताचा मी आहे. आणि त्यासाठी मला आठवत आहे, मी केंद्रामध्ये मंत्री असताना आपल्या मार्फत एक केंद्र सरकारच्या मार्फत एक स्कीम होती, प्रधानमंत्री स्वनिधी योजना. या स्वनिधी योजनेच्या माध्यमातून 10,000, 20,000 आणि 50,000 असे रुपये मिळत होते. आपण त्यावेळेस बँक आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून असे काही आपल्या बंधूंना त्याचा फायदा करून दिला होता. आता स्कीम ती छोटी मोठी झालेली आहे आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत लागत तर मी नक्कीच बँक आणि म्युनिसिपल कमिशनरला बोलून मदत करू शकतो.
पीछे आओ ना थोड़ा.
याचबरोबर आपलं एक कार्यालय संभाजीनगर व्हावं अशी माझी मनोमन इच्छा आहे.
अरे.
पत्रकार संघाला मी कार्यालय दिलं कोटला कॉलनी वार्डात भाग्यनगर या एरियामध्ये. त्याच धर्तीवरती तुमचं एक कार्यालय व्हावं अशी माझी इच्छा आहे. महानगरपालिकेची जागा आपण मागू आणि त्याला बांधायला जो खर्च येईल तो मी माझ्या निधीतून देईन असं मी या प्रसंगी जाहीर करतो. पण त्यासाठी मात्र तुमचा एक अर्ज आपणाला लागेल, आपणाला अर्ज लागेल आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू. विशेषतः केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्या स्कीमचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून आपण एक त्या स्कीमच्या माध्यमातून आपल्याला ज्यांना घरं नाही त्यांना घर कसं मिळेल, ज्यांना मुलं ज्यांची शिकायला जातात त्यांना मदत कशी मिळेल आणि वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून आपण काम करावं अशी माझी इच्छा आहे. विशेषतः आपण काम करता, पण आपल्या घरच्या आमच्या भगिनी महिला सुद्धा त्यांना सुद्धा कामात इंटरेस्ट कसा येईल म्हणून महिलाचा बचत गट असेल किंवा एखाद्या महिला शिकलेली असेल, तिच्या मनात काही उद्योग करायचा असेल आमच्या भगिनींच्या, तर त्यांना सुद्धा केंद्र सरकारकडून मुद्रा योजनेच्या मार्फत कर्ज मिळू शकतं. ते कर्ज कमी व्याजदरात असतं. तर ह्या सगळ्या स्कीम्स आपण समजून घ्या आणि त्या माध्यमातून आपण काम करून आपला भागातील सर्व पत्रकार संघ, श्रमिक पत्रकार संघाच्या या कार्यकर्त्यांना आणि आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. परत एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि तुमच्या अडीअडचणीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहोत. पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पेपर छापणं आणि पेपर बनवणं हे तर महत्वाचं आहेच, पण त्याचबरोबर पेपर प्रत्येकाच्या घरी टाकणं सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून तुमचं काम महत्वाचं आहे. तुम्ही काम करता ते खूप चांगलं काम करताय. तुमच्या कल्याणासाठी किमान संभाजीनगर शहरामध्ये मी तुमच्याबरोबर आहे. आणि एवढंच नाही तर केंद्रामध्ये मी मंत्री होतो, आता राज्यसभेचा सदस्य आहे, म्हणून केंद्रामध्ये आणि राज्यातील ज्या काय तुमच्या मागण्या असतील त्या मागण्यांना मी माझा सपोर्ट देतो, मी पाठिंबा देतो. आणि मी आता माझ्या बोलण्याला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
चालू होतं ना सगळं व्यवस्थित?
हो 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 चालेल. आणि आपल्यासाठी ज्या मागण्या केल्या त्यात तुम्ही समाधान असेलच, आणि ज्या नसताल तर आपले पडवाल साहेब कामगार आयुक्त काही समस्या असेल तर तेही त्या सोडवतील, थोडेफार आम्हाला हातभार लावतील. आणि जे राहिलेले आपले व्यवस्थापक साहेब असेल तर तेवढे त्यांचंही अभिनंदन झालं पाहिजे की आपल्याला जे पाठ करतो. आणि सर्व विक्रेता बांधवांनी ज्यांनी वेळेत वेळ काढून इथं वेळ दिला आणि आपला दिवस वर्तमानपत्र विक्रेता म्हणून स्वाभिमानानं सांगता येईल, अशा वेळेला मी पुन्हा एकदा सर्वांचं आणि मॅडमचंही अभिनंदन करतो की त्यांनी अँकरिंग आपल्यासाठी वेळात वेळ काढून आहे त्या तडक्या मोडक्या शब्दात त्यांनी आपलं व्यथा सर्वांपुढं मांडल्यात, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद. आणि आपले जे प्रेस मीडिया लाईव्ह जे चालू आहे त्यांचे सुद्धा सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला. सकाळपासून आले ते 1 वाजेपासून आमचा कार्यक्रम उशिरा सुरू झाला, पण काही हरकत नाही, त्यांनी वेळात वेळ काढून तेवढा वेळ दिला, त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.